मुंबईत आंतरराज्य दिव्यांग एल आय सी क्रिकेट स्पर्धेचं शानदार उद्घाटन करण्यात आलंय. मुंबई पोलीस जिमखाना मैदानावर सुरू असलेल्या या स्पर्धेत देशभरातील सोळा राज्यांचे संघ सहभागी झाले आहेत. जम्मू काश्मीरपासून पश्चिम बंगालपर्यंतचे खेळाडू या स्पर्धेत उतरणार आहेत. पाच ते सात नोव्हेंबर दरम्यान ही टी ट्वेंटी स्पर्धा पार पडणार असून चाळीस टक्के शारीरिक दिव्यांग खेळाडूंसाठी सामने आयोजित करण्यात आले आहेत. या सोहळ्यात All India Cricket Association for the Physically चॅलेंजचे अध्यक्ष करसन घावरी, उपाध्यक्ष अनिल जोगळेकर, खजिनदार राजेश पाटील, सचिव विनायक धोत्रे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. एल आय सी या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक असून C S Infocom, New India Assurance, Mahagenco, F P H आणि I C I C I हे सहप्रायोजक आहेत. स्पर्धेला maharashtra राज्याचे क्रीडा उपसंचालक, जी टी हॉस्पिटल आणि सार्वजनिक आरोग्य विभाग यांचे सहकार्य लाभले आहे.
दिव्यांगाचं कसं आहे साहेब, एबल असो किंवा डिसेबल असो, त्यांच्याकडून जे मोटिवेशन जे बघण्यासारखं आहे, तुम्ही खरोखर घेतलं पाहिजे. माणूस प्रत्येक जगत असतो, जो वेगवेगळ्या पद्धतीने जगतो, गरीब असो, श्रीमंत असो, पण त्यांचा खेळ बघून प्रत्येक अं, व्यक्तीने बघायला पाहिजे की मी काय आहे. यांच्याकडून हे मोटिवेशन अपंगाकडून खेळ घेतलं पाहिजे.